नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. तर मित्रांनो, आज एक नवीन भरती जी होत आहे परीक्षक या पदासाठी मुंबई या ठिकाणी ही भरती होत आहे. जे जॉब लोकेशन असणार आहे तुमचं हे मुंबई असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, थेट मुलाखतीद्वारे ही भरती होत आहे. त्याचबरोबर कोणतीही फॉर्म फी त्यांनी यासाठी आकारलेली नाही. याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. किती नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत, त्याचबरोबर काय क्वालिफिकेशन पाहिजे तुम्हाला या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, जॉब रिलेटेड नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, IP India अर्थात वाणिज्य उद्योग मंत्रालयात ही भरती होत आहे. यांच्यामार्फत ही भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. टोटल बघा नंबर ऑफ वॅकन्सी ज्या आहेत त्या 75 जागांसाठी ही भरती होत आहे. पदाचे नाव सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, ट्रेड मार्क परीक्षक या पदासाठी ही भरती होत आहे. नक्कीच महत्त्वाचं म्हणजे नंबर ऑफ वॅकन्सीज मित्रांनो चांगले आहेत. नक्कीच यासाठी आपण आता क्वालिफिकेशन बघूया काय लागणार आहे तुम्हाला. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, विधी पदवी किंवा समतुल्य लॉ किंवा त्या रिलेटेड कोणतीही पदवी असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचं म्हणजे वकील म्हणून 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. वयाची अट बघा, 27 फेब्रुवारी 2019 रोजी त्यांनी कन्सिडर केलेले आहे. 18 ते 30 वर्षे ही ओपनसाठी आहे. SC ST 5 वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर OBC 3 वर्ष सूट त्यांनी दिलेली आहे. नोकरी ठिकाण मित्रांनो सांगितल्याप्रमाणे मुंबई असणार आहे. फी बघा, कोणती फॉर्म फी या ठिकाणी त्यांनी आकारलेली नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर. त्यानंतर बघा, अर्ज पाठवायचा कुठे आहे तुम्हाला, ईमेल पाठवायचा आहे satyendra.tmr@nic.in किंवा sb.palu@nic.in या वेबसाईटवर तुम्हाला या ईमेल आयडीवर तुम्हाला अर्ज पाठवायचा. अर्जाचा नमुना त्यांच्या वेबसाईटवर नमूद केलेला आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 27 फेब्रुवारी आहे. 27 फेब्रुवारी 2019 रोजी या दिनांकापूर्वी तुम्हाला यासाठी अर्ज करायचा आहे. मुलाखत जी असेल ती 5 आणि 6 मार्च 2019 रोजी होणार आहे. मुलाखतीचे ठिकाण बघा, ट्रेड मार्क्स रजिस्ट्री, बौद्धिक संपदा भवन, SM road, Antop Hill, Mumbai 400037 या ठिकाणी तुमचा मुलाखत जी असणार आहे ती होणार आहे. आणि तुम्हाला अधिक माहिती तुम्हाला http://ipindia.nic.in या वेबसाईटवर मिळून जाईल. नक्कीच मित्रांनो, फॉर्म फी कोणतीही त्यांनी आकारलेला नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही यासाठी प्रयत्न करू शकता जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला. धन्यवाद.